रायगडमधील सावित्री नदीनं आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. नगर परिषदेचा सायरन वाजवून नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा प्राप्त झालाय. शहरामध्ये पाणी शिरायला केवळ सावित्री नदीच्या 2 पायऱ्या शिल्लक आहेत. पोलादपूर महाबळेश्वरमध्ये झालेल्या पावसामुळे नदीच्या पाणी पातळीमध्ये ही मोठी वाढ बघायला मिळते. 24 तासात महाड शहरासह परिसरात मुसळधार पाऊस बरसतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊया, तिथली नेमकी परिस्थिती काय आहे हे जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी श्रीकृष्ण बाळ सध्या आपल्यासोबत आहेत. श्रीकृष्ण, आपण बघू शकतोय खरं तर कालपासून हा मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे सावित्री नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्याचं बघायला मिळत आहे. काय नेमक्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत नागरिकांना?
होय गौरी, 24 तासापासून महाबळेश्वर, पोलादपूर, महाडमध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू आहे. मी आता महाड शहराच्या गांधारी नाका परिसरामध्ये आहे. गेल्या 24 तासात महाबळेश्वरला 215 मिलीमीटर, पोलादपूरला 145 मिलीमीटर व महाडमध्ये 95 मिळून 455 मिलीमीटर पावसाची नोंद झाल्याची माहिती महाड शहर आपत्ती व्यवस्थापन केंद्रातून प्राप्त झाली. नगर परिषदेने 5:45च्या दरम्यान सायरन वाजवून नागरिकांना पहिला धोक्याचा इशारा दिला. त्या पश्चात आता पाणी वाढतंय अशी माहिती नदीलगतचे जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडून प्राप्त होते. नगर परिषद प्रशासन, महसूल प्रशासन व पोलीस यंत्रणा महाड शहर व परिसरातील पूर परिस्थितीवर देखरेख ठेवून असून कोणत्याही आपत्तीला सामोरं जाण्यासाठी NDRFचे पथक देखील महाडमध्ये सज्ज ठेवण्यात आले आहे. गौरी.
नक्कीच नक्कीच श्रीकृष्ण, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.